नमस्कार, मी सुदाम गंगावणे, पोस्ट मराठी डिजिटलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि मी आता कल्याणच्या आचार्य अत्रे या रंगमंदिरात आहे. माझ्यासोबत या ठिकाणी प्रसिद्ध लेखक, साहित्यकार, गीतकार प्रवीण दवणे साहेब आहेत. ते एका कार्यक्रमासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि मराठी भाषा याला जो अभिजात दर्जा मिळाल्यानंतर त्या भाषेच्या संवर्धनासाठी, तिच्या सौंदर्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम होत असतात. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागामध्ये हे कार्यक्रम होतात. तर आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा जो वर्धापन दिवस आहे त्या दिनाचं औचित्य साधून महानगरपालिका प्रशासन यांनी या ठिकाणी एक कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि मी त्यांच्याशी एक हा विषयावर संवाद साधतोय. मला सांगा सर, नमस्कार, पोस्ट मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
तुम्ही कल्याणमध्ये आलेला आहात आणि आपण जेव्हा भाषेच्या संदर्भात वावरतो, जगतो, तिच्याशी संवाद साधतो किंवा लोकांशी बोलतो, आज या कार्यक्रमात तुम्ही कशा पद्धतीने विद्यार्थ्यांशी किंवा लोकांशी संवाद साधणार आहे?
त्याच्यामध्ये दोन भाग आहेत. पहिला भाग असा आहे की भाषा हरवणं म्हणजे नेमकं काय हरवणं, आपण का जपायचं मराठी भाषेला, मातृभाषेला? कारण काय माहिती का सुदामजी, की मुळामध्ये आज अनेक लोकांचा संभ्रम हा आहे की इंग्रजीचं महत्त्व एवढं असताना, विश्व मराठीचं, विश्व इंग्रजीचं महत्त्व एवढं असताना सगळे मराठी मराठी का करतायत, या दृष्टीनं एक विशिष्ट समाज संभ्रमित आहे. तर त्यामुळे मला माझ्या अनेक कार्यक्रमांतून, म्हणजे माझा कार्यक्रम कुठलाही असला ना तरी त्याच्यामध्ये एक मुद्दा हा अभिजात मराठीचा असतोच. आणि त्यामुळे मांडणी करताना माझा प्रयत्न हा राहणार आहे की परंपरेने आपल्याला जे काही मातृभाषेचं देणं दिलं आहे की ज्यामुळे आपलं आयुष्याचं लेणं झालं, हे जे आपल्याला परंपरेने दिलं आहे, आज केवळ एका पोटाच्या भीतीसाठी आपण कितीतरी गोष्टी हरवून बसतो. हा पहिला भाग आहे. आणि नंतरचा भाग आहे की सुदैवाने माझ्या आयुष्यात प्रत्यक्ष फार मोठे लेखक आले. म्हणजे आज ज्यांची नावं ऐकल्यावर सुद्धा आपले सगळे जे आजचे रसिक आहेत आणि आपल्यासारखे ज्येष्ठ पत्रकार तेही चकित होतील अशी माणसं माझ्या आयुष्यात आली. म्हणजे महामहोपाध्याय दत्तो वामन पोद्दार आहेत, तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी आहेत, पुलं आहेत, पाडगावकर आहेत, शांताबाई आहेत. ही नावं मी किती घेऊ शकेन. अर्थात तासा तासा सगळंच आपल्याला काही एवढं सांगता येत नाही, कारण प्रत्येक <laughs> व्यक्तिमत्वच दिग्गज आहे. तर त्यांनी त्यांच्या साहित्यातून मराठीची कशी सुंदर रूपं मांडली हा एक भाग त्याच्यामध्ये मांडण्याचा प्रयत्न की मला वाटतं की ते व्याख्यान केवळ बौद्धिक न होता ते हार्दिक व्हावं, हृदयाचा स्पर्श व्हावा. का होतं नाही तर एक समीक्षणात्मक पातळीवर बोललं जातं, मग विद्यार्थी समाज किंवा पालक थोडे कंटाळतात.
त्यामुळे थोडं सोपं करून सांगण्याचा माझा प्रयत्न आहे.
सोपं करून सांगण्याचा प्रयत्न असं तुम्ही म्हणाले आणि तुम्ही ज्यांच्यासोबत अनेक जे आपले जे ऋषितुल्य आदरातिथ्य व्यक्तिमत्व जे तुम्ही आत्ता सांगितलं की मी ह्यांच्यासोबत काम केलेलं आहे, त्यापैकी पु ल देशपांडे यांचं साहित्य तर तुम्हाला माहिती आहे की डीडीनी त्यांची सगळी ती सिरियल बटाट्याची चाळ, म्हणजे वाटलं नव्हतं की बटाटा त्याच्यापासून ते काहीतरी एखादं असं बटाट्याची चाळ.
वा, छान शब्द आहे. <laughs> बटाट्याची भाजी माहिती आहे पण <laughs> साहित्य माहिती नव्हतं.
हो, तर मला एक सांगा की आता खूप परिश्रमाने हे मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला आहे. आता नेमकं सरकारने सरकारचं काम केलेलं आहे, आपण मराठी माणूस म्हणून, मराठी भाषेचे प्रेमी म्हणून किंवा साहित्य मंडळ असतील त्यांनी काय केलं पाहिजे हे जेणेकरून हिचा प्रसार, जसं तुम्ही सांगितलं की एक ठराविक वर्ग हा जो वर्ग थोडासा मराठी भाषेला थोडंसं दूर ठेवणे किंवा संभ्रम निर्माण करतोय, नेमकं काय केलं पाहिजे?
बोला हो, संभ्रमित आहे काय त्याच्यामध्ये? हा प्रश्न मला आवडला. याचं कारण शासनाने तो दर्जा देण्याचं काम केलं, आपण उत्सव करतोच आहोत.
हम्म
सुदैवाने आज एक वर्ष पूर्ण झालं, म्हणजे अभिजात मराठी भाषेच्या पंधरवड्याचा किंवा सप्ताहाचा सुरुवातच आहे.
हम्म हम्म
त्यामुळे आज खऱ्या अर्थाने एक मंगल दिवस आहे.
हम्म
पण हा प्रश्न मला एवढ्यासाठी आवडला की नुसतं कागदोपत्री अभिजात दर्जा मिळून चालणार नाही, तो कागदावरचं काळजावर आलं पाहिजे.
हम्म
आणि त्यासाठी मला असं वाटतं की आम्ही परदेशात जेव्हा कार्यक्रमाला जातो त्यावेळेला मग मी अनेक ठिकाणी जिथे गेलो तिथे माझ्या सुदाम साहेब असं लक्षात आलं की तिथली परदेशातली मंडळी मराठी टिकवण्याचा जो प्रयत्न करतायत तो पाहिला की इतकं चकित व्हायला होतं. म्हणजे मी अगदी थोडक्यात एक उदाहरण देईन की मला अमेरिकेत माझा अड्डा कार्यक्रम झाल्यानंतर उद्या मी विमानाने जाणार, तर मला तिथले लोक मला म्हणाले की फार मोठा नाही पण छोटेखानी कार्यक्रम करा आणि तुम्ही संत साहित्यावर बोला. म्हटलं अहो संत साहित्यावर बोलायला हरकत नाही, पण मला संदर्भ ग्रंथ पाहिजेत. एकदम मी काहीतरी बोललो नाही असं काहीतरी ओव्यात व्यवस्थित पाहिजेत. तर ते म्हणाले एकच मिनिट थांबा. पण असं का म्हणाले एक मिनिट थांबा? आणि ते एक दीड मिनिटात त्यांच्या घरामध्ये वरच्या ग्रंथालयात जाऊन आले आणि त्यांनी सकल संत गाथा काढून आणली. म्हणजे अमेरिकेत मला सकल संत गाथा म्हणजे अगदी ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम ते अगदी गोरा कुंभार सगळे मला वाचायला मिळाले. आता मला तुम्ही सांगा, सगळ्यांच्या विषयी मी अत्यंत आदर ठेवून बोलतोय हा, की आपण महाराष्ट्रात राहतो, आपल्या कित्येकांच्या घरात ज्ञानेश्वरी आहे, दासबोध आहे, गाथा आहे. मला वाटतं की प्रेम ही गोष्ट जी आहे ना, ती भाषेबद्दलची असो व्यक्तीबद्दलची असो, ही नुसती शब्द बंबाळ होऊन नाही चालत, आंतरिक पाहिजे.
आई कधी असं मुलाला म्हणते का की बाळा माझं तुझ्यावर प्रेम आहे? ती स्पर्शाने कळतं. लहान मूल काही जाहीर नाही करत. मातृभाषेविषयी इतके असोशी वाटणं हा उत्सव आहे. मग आपण काय केलं पाहिजे जे आपण म्हणतात ते हेच आहे की तो भाषेचा आनंद जो आईवडिलांना मिळाला, आजी आजोबांना मिळाला, तो आता पुढच्या पिढीकडे नेणं, पाझरता करणं हे आमचं पहिलं काम आहे.
तुम्ही सांगितलं की परदेशामध्ये आणि जेव्हा आपण आपल्या देशात परततो त्यावेळेस या अनंत अडचणी आहेत की ज्या म्हणजे भाषेला अडचणी ठरतायत. आता पटकन ह्या सगळ्या गोष्टी जर उपलब्ध करायच्या तर लोक थोडेसं गोंधळतात आणि गोंधळून गोंधळून काही ज्या गोष्टी होत आहेत तर त्यामध्ये हा एक विषय असेल. पण आता हे तंत्रज्ञान आहे, तंत्रज्ञानाचा तुम्ही वापर करू शकता. तर यावर तुम्ही जसं आता तुम्ही खाली मी तुमचं स्टॉल बघितलं, तुमची असंख्य पुस्तकं सगळे तिथे त्या स्टॉलवर होते. तुम्ही परफेक्ट म्हणजे योग्य वेळेवर तुम्ही 9:45 वाजता या कार्यक्रमाला आलेले आहात. पण लोकांचा जो उत्साह आहे म्हणजे हे पोचवण्यासाठी आणि तंत्रज्ञानामध्ये आता आपण कुठेतरी मागे पडतो, मराठी भाषा कुठेतरी मागे पडते. म्हणजे साधारण 2-3 वर्षापूर्वी मराठी भाषेचे कीवर्ड्स आले, त्यावर काय बोलणार?
मी एकच सांगेन की तंत्रज्ञान ही गोष्ट अगदी नक्की महत्त्वाची आहे, कारण तंत्राशिवाय माणसाला पुढे जाता येत नाही. पण त्या सगळ्या टेक्नॉलॉजीला, त्या सगळ्या तंत्रज्ञानाला का याचं मंत्रज्ञान नसेल तर ते तंत्रज्ञानी पोरकं ठरतं. फार महत्त्वाचं मी सांगतो की जगण्याच्या मंत्राशिवाय तंत्राला अर्थ नाही. शेवटी कशासाठी आहे? म्हणजे मी एक तुम्हाला सांगेन की अगदी आपली समजा एक 100ची नोट आपल्याकडे आहे. ही 100ची नोट जी भारतात चालते तीच नोट आपल्या खिशातली देशाची सीमा ओलांडली की ताबडतोब ती शून्यवत होते, कारण ते चलन इथे चालतं. त्याप्रमाणेच अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या तंत्रात बसवता येत नाही, परंतु ज्ञान असं आहे भाषेचं, कवितेचं ज्ञान असं आहे किंवा संत साहित्य असं आहे की जे फक्त काही महाराष्ट्रापुरता किंवा भारतापुरता मर्यादित नाही आहे, ते जगात कुठेही चालू शकतं आणि त्यामुळे भाषा जोडण्याचं काम करते. आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्याचा उपयोग करून, आणि आज मी तुम्हाला हे मुद्दामून या माध्यमात सांगेन, तुमच्या अतिशय लोकप्रिय आणि काही चांगलं काम करणार आहे, हो का, त्याच्यात लोकप्रिय आहे, त्याच्यात मी तुम्हाला हे मुद्दामून सांगेन की आता तुम्ही तरुण पिढीकडून या गोष्टी अनेकदा आलेल्या पाहता.
पोस्ट मराठी डिजिटलमध्ये आम्ही काम करतो.
आज सगळ्याची नावं शक्य नाही मला घेत, पण यूट्यूबसारख्या माध्यमात किंवा रील्ससारख्या माध्यमात सगळंच काही 90% जे आहे ते सगळं टाकून देण्यासारखं असं नाही आहे. काही भाग असे आहेत, काही कवितेवर बोलतात, मराठी भाषेवर बोलतात, मराठी पदार्थावर बोलतात, आजी आजोबा आपल्या म्हणी वाक्प्रचाराबद्दल सांगतात. म्हणजे याच तंत्रज्ञानाचा उपयोग करून काहीतरी करण्याचा प्रयत्न करतात. मी तर सकारात्मक आहे, चांगलं घडणार आहे.
नाही, बरोबर आहे. तुम्ही त्याचं उदाहरण म्हणजे आता उद्याच्या तारखेला इथे एक अभंग गाथा म्हणजे वेगळ्या पद्धतीने त्याचा साकार होतो.
फोक अभंग पाहिलंय मी.
ओके, त्यांनी ते म्हणजे त्या काळातली जी खडी लँग्वेज भाषा आणि आत्ताचं त्यांचे विकास झालेला भाषा. पण तुम्ही आता मंत्राचा उल्लेख केलेला आहे की तंत्रज्ञानाच्या सोबत तुम्हाला मंत्र पाहिजे, तो मंत्र नेमका कसा पाहिजे?
हो. नाही, तुम्ही मंत्राचा अर्थ मला असं वाटतं की यज्ञ याग किंवा पूजा या अर्थ नाही घेतला, म्हणजे मला म्हणायचं की नाही घेतला.
नाही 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 नाही, तसा नाही, तसा नाही घेतला, पण नेमकं कसं पाहिजे?
हो, छान. तर मी काय म्हणते, का जगायचं याचा मंत्र, का जगायचं याचा अर्थ मुळामध्ये कसं आहे की शेवटी माणसाची जी श्रीमंती ठरते, आजही माझ्या बोलण्यात मी ते सांगणार आहे, ती श्रीमंती तो संवेदनात्मक कसा जगतो, त्याच्यामध्ये ती संवेदनशीलता कशी आहे.
हम्म.
म्हणजे मी तुम्हाला गंमत सांगतो की एक विद्यार्थी माझ्याकडे आला, आता तो वयाने जरा मोठा झाला.
हम्म.
सर, आम्हाला तुम्ही एवढं संवेदनशील उगीच केलं तुमच्या अध्यापनातून. म्हटलं असं काही वेगळीच तक्रार आहे.
हम्म.
आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही त्यावेळेला आम्हाला पाडगावकर, सुरेश भट, केशवसुत, कुसुमाग्रज ऐकल्यामुळे आम्ही इतके मनाने उत्कट आणि तरल झालो. आज मात्र आम्हाला व्यवहारात काम करताना आम्हाला त्यांच्यापर्यंत पोहोचता येत नाही, आम्ही जे बोलतो ते त्यांना कळतच नाही. मंत्र याचा अर्थ हा की जी संपन्नता आपल्याकडे आहेच, अभिजात मराठी म्हणजे प्रवीण दवणे किंवा आणखीन काही कुठून तरी आकाशातून नक्षत्रांतून आणत नाही आहेत, आपण फक्त तो रांजण उघडण्याचं काम करायचं. रत्नांचा रत्नजडीत रांजण आपल्याकडे आहेच सुदाम साहेब, परंतु त्या रांजणावर आता इतक्या गोष्टींची आवरणं आहेत, माणसाला वेळ नाही, अतिशय गती आहे, फास्ट लाईफ झाले, पोटार्थी जीवन झाले, मनोभंजन होतंय रंजनाच्या नावाखाली, नंतर फक्त ऊत आलाय केवळ हसण्या गाण्याला, सगळीकडे रोषणाई आहे पण निरांजन नाही आहे. हे जे सगळं बाह्य वातावरण आहे त्या वातावरणातून बाहेर टाकून आतमध्ये न्यायचं आहे. आणि माझी खात्री आहे, आणि मी का सकारात्मक आहे, मी एक मुसाफिरी करणारा नुसता लेखक म्हणजे मी फक्त टेबल लॅम्प लावले आणि आतमध्ये बसलो असं नाही आहे. मी गावोगावी खेड्यापाड्यात हिंडणारा मी माणूस आहे आणि माझी सकारात्मकता आहे. 100 मुलांना सांगितलं तर 25 तरी थरारून जातात, एवढं पुरतं.
हा जो टेक आहे शेवटचा, मी तुम्हाला सांगतो की त्यांनी आत्ता जे व्यक्त केलेलं की सगळीकडे रोषणाई आहे पण निरंजन नाही आहे, याचा अर्थ आपण कुठेतरी कमी पडतोय समाजामध्ये आणि भाषेचा प्रसार आणि प्रसार जो करण्यासाठी लोकांनी पुढाकार घेतला पाहिजे.
तो निरंजन बनून पुढाकार घेतला पाहिजे, असं दवणेजी साहेबांनी त्यांच्या त्या शेवटच्या टेकमध्ये, म्हणजे जे आम्ही आता शेवटच्या टेकमध्ये बोलतोय त्यात ते त्यांनी सांगितलेलं आहे.
वा,
वेळ आपल्याकडे कमी आहे. पुढच्या टप्प्यामध्ये ज्यावेळेस कधी प्रवीण दवणे यांच्याशी माझी भेट होईल त्यावेळेस मी तुम्हाला सविस्तर सांगेल, कारण आज महानगरपालिकेचा हा वर्धापन दिनाचा कार्यक्रम आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी वेळ इथे काढलेला आहे. तुर्तास या संपूर्ण कार्यक्रमामध्ये तुम्ही मला 5 मिनिटं वेळ दिला त्याबद्दल तुमचे आभार.
नाही, मी आणखीन एकच सांगेन,
आणि मी तुमच्याशी परत एकदा व्यवस्थित चांगला म्हणजे हा एपिसोड कसा 2 पार्टमध्ये बनेल, कारण मराठी भाषा आणि याच्यावर निरंतर जर बोलायचं झालं ना तर त्याला खूप वेळ लागेल आणि ते व्यवस्थित बोललं पाहिजे, व्यवस्थित सांगितलं पाहिजे आणि ते आपल्या लोकांपर्यंत ते व्यवस्थित पोचलं पाहिजे.
100% मला आवडेल बोलत राहूया.
मी तुम्हाला नक्की भेटेल. सर, तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
नाही नाही, आनंद वाटला.
आणि
आणि आज विशेष म्हणजे निमित्त चांगलं आहे, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने हा उपक्रम केला आहे आणि पहिल्याच दिवशी मला त्यांनी बोलवलंय. आदरणीय गोयल साहेब पण आहे, ती सगळी मंडळी आज अवतीभोवती आहेत आणि भाग्याने आपणही बोललात, धन्यवाद.
धन्यवाद. आपण पुढच्या एपिसोड दवणे सरांच्या घरी किंवा जिथे असतील तिथे ते व्यवस्थित त्याचं रेकॉर्डिंग करू.
कधी स्वागत आहे.
तोपर्यंत आपण <laughs> धन्यवाद.
दिवाळी पहाट करूया.